शिंदे सरकार शिंदे शिंदे बावळट आहे. शिंदे सरकार त्यांनी जातीवाद केला शिंदे सरकारने.
माझ्या तमाम ओबीसी बांधवांना विनंती आहे, सर्वांनी सहभागी व्हा, हरकती नोंदवा, मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहा आणि जेणेकरून आपल्या डोक्यांची, आपल्या जनतेची संख्या भुजबळ साहेबाच्या पाठीमागे उभी करा.
नाही तर भुजबळ साहेब जसे म्हणतात तसं जातीनिहाय जनगणना करावी त्यांनी आणि मग त्यांना आरक्षण भेटत असेल तर केंद्र सरकार देईल ना त्यांना आरक्षण.
मग आता शिंदे सरकारने दिलं ते काय?
शिंदे सरकार शिंदे शिंदे बावळट आहे. शिंदे सरकार त्यांनी जातीवाद केला शिंदे सरकारने, ओबीसीवर अन्याय केला शिंदे सरकारने, ते मुख्यमंत्र्यांनी ओबीसी वर अन्याय केला.
ही जनता, मराठी जनता त्यांना कधीही माफ करणार नाही. उभ्या आयुष्यात ज्या वेळेस एवढी जनता रोडवर फक्त आरक्षणासाठी त्यांच्या पाठोपाठ हिंडत होती आणि ह्या सर्व जनतेची, महाराष्ट्रातल्या तमाम मराठी जनतेची जर कोणी दिशाभूल करीत असेल तर माझा मराठी बांधव त्यांना कधीही माफ करणार नाही आणि आमच्या ओबीसीतलं 1%ही आरक्षण त्यांना कधीही मिळणार नाही. कारण आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला आरक्षणाच्या
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला कॅटेगरीमधून आरक्षण मिळवून दिलेलं आहे त्या आरक्षणाला कुणीही धक्का लावू शकत नाही. अशा प्रकारची व्यवस्था ही बाबासाहेबांनी त्याच वेळी करून ठेवलेली आहे. कुणबीची व्याख्या काय आहे, बाकीचे आरक्षण नवीन ज्या कॅटेगरी जिथं जातीचा समावेश करायचा त्याची पद्धत काय आहे ती सुद्धा त्यावेळेस घटनेमध्ये लिहून ठेवलेली आहे. आता हे बोगसपणाने कुठल्याही बाबतीत कशाचाही आधार न घेता बोगस जनतेची दिशाभूल करण्यात हे जे माहीर लोक आहेत या माहीर लोकांना मराठी जनता कधीही माफ करणार नाही. आणि ते लोक जे जे लोक त्यांच्यासोबत होते ते त्या लोकांना ह्या सर्व सामाजिक समीकरणातून बाहेर पडल्याशिवाय अजिबात पर्याय नाही आहे. म्हणून माझी तमाम अजूनही लोकांना विनंती आहे आणि माझ्या ओबीसी बांधवांना विनंती आहे, त्यांनी फक्त जे आता हे जे न्यायालयीन आरक्षणाचा लढा चालू आहे त्या लढ्यामध्ये माझ्या तमाम ओबीसी बांधवांना विनंती आहे, सर्वांनी सहभागी व्हा, हरकती नोंदवा, मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहा आणि जेणेकरून आपल्या डोक्यांची, आपल्या जनतेची संख्या भुजबळ साहेबाच्या पाठीमागे उभी करा आणि भुजबळ साहेबाची हिंमत वाढवा, ताकद वाढवा. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगारदात साळी माळी तेली कुणबी सर्वांना बरोबर घेऊन हा स्वराज्याचा लढा चालू केला होता आणि जरांगे पाटलांनी फक्त एकमेव मराठी जात बरोबर घेऊन आरक्षणाचा लढा चालू केलेला आहे. हे कदापिही जनता सहन करणार नाही आणि कोणाला मान्यही होणार नाही. परंतु ही फक्त दिशाभूल आहे. आता जनतेमध्ये जी अडाणी जनता आहे साहेब, अडाणी जनतेचा असा एक समज आहे का जर मोठ्या माणसावरती टीका केली, थोडं वाईट बोललं का येडे माणसं त्याला डोक्यावर घेतात. येडे शहाणे माणसं कधीही अशा माणसाला डोक्यावर घेत नाही. आणि एक क्षणिक असते, एक क्षणिक असते, त्यांना ही जनता खाली जमिनीवर आपटल्याशिवाय अजिबात राहणार नाही. त्याची आता आपल्याला थोडे आजची सभा नगरमधली 26 जानेवारी नंतर पहिली भुजबळ साहेबांची सभा आहे. ही सभा पार पडल्यानंतर त्यांनाच शिवाशाप आपल्या स्वतःच्या जमातीकून खायची वेळ ही नामुष्की येणार आहे. त्या वाड्याच्या जसं वाड्याचे पानं वाऱ्याच्या तालावर नाचतात ना, तर ह्याच्या तालावर उड्या मारीत आले. नियमबाह्य घटनाबाह्य पद्धतीने फक्त आपल्याच समाजाची आपल्याच बाहेर कोरड आणून घेण्याचं काम हे लोक करीत आहेत, परंतु हा समाज त्यांना कधीही माफ करणार नाही.
का यामध्ये संदिग्ध वाटते का तुम्हाला?
निश्चितच संदिग्ध वाटते, कारण वास्तविक पाहता आरक्षण जे स्वातंत्र्य काळापासून साधारणपणे जर आपण विचार केला तर 12 बलुतेदाराला दिलेला आहे. म्हणजे प्रत्येक जातीचा जो व्यवसाय त्या व्यवसायानुसार ते आरक्षण आहे. आज 18 पगड जाती आपण जर म्हटलं तर प्रत्येक जातीला वेगवेगळा व्यवसाय त्या काळामध्ये दिलेला आहे आणि तोही कोणी दिलेला आहे, गावगाडा या लोकांच्या हातामध्ये होता. आणि प्रत्येक जातीला कुंभार असेल, चांभार असेल, मांग असेल, माळी असेल, यांना प्रत्येक जातीला 18 पगड जातीला 18 प्रकारचे व्यवसाय यांनी दिलेले होते. आणि हे वर्णव्यवस्था यांनीच तयार केलेली थोडक्यात. आणि त्यावेळेस याच मागासवर्गीयांना हे लोक हिनवत होते
हम्म, हम्म.
आणि हीन प्रकारची वागणूक द्यायचे.
हीन वागणूक द्यायची.
आणि आज मग ते OBCमध्ये किंवा मागासमध्ये येण्याचं कारण काय? सुरुवातीपासून ते आम्हाला हिनवत आलेले आहेत, आम्हाला मागास मागास म्हणत आलेले आहेत. 18 पगड जाती वास्तविक आता मला या ठिकाणी यांना असंही म्हणावं लागेल आता की प्रत्येक जातीला प्रत्येक जाती व्यवसाय करते. आमचा मांग बांधवची भगिनी त्या ठिकाणी आमोशा मागते. मग आमच्या प्रत्येक जातीला वेगवेगळे व्यवसाय, मग यांचा व्यवसाय कोणता द्यायचा त्यांना?
ते म्हणतात की कुणबी आहेत, आम्ही शेतकरी आहोत.
शेतकरी प्रत्येकजण कुणबी आहेच ना. प्रत्येक जातीचा जर विचार केला तर लिंगायत कुणबी किंवा कुणबी मराठा असे जरी त्यांच्या निघत असेल तर प्रत्येक जातीमध्ये कुणबी आहेतच ना. कुणबी हा त्यांचा व्यवसाय प्रत्येकाचा आहेच ना.
बर, आता
आज मितीला
सरकारची भूमिका काय वाटते तुम्हाला, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची
सरकारची भूमिका दुटप्पी वाटते,
कशा पद्धतीनं काय कसं विश्लेषण करायला
कारण एका बाजूला सांगायचं की OBCला धक्का लागू दिला जाणार नाही आणि दुसऱ्याकडे ज्या मराठ्याचे ज्या योद्धा म्हणतो आपण त्यांना, त्यांचे लाड पुरवायचं काम चालू आहे. प्रत्येक ठिकाणी त्यांनी बोलवलं, कुठं उपोषण गेलं की मंत्रिमंडळ त्या ठिकाणी जाऊन उभं राहते. निश्चितच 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 18 पगड जातीचा जो मावळा आहे, केवळ भुजबळ साहेब जे सांगतील तो एक होणार आहे आणि पुढील मुख्यमंत्री हा OBCचाच असेल या ठिकाणी मी ठामपणे सांगतो.
काय वाटतं तुम्हाला?
जे सध्या आरक्षणावरून वाद चालू आहे, हा जे ते म्हणतात बा भुजबळ साहेबांनी वाद लावला, भुजबळ साहेबांनी वाद लावला, याची सुरुवात कोणी केली आहे? भुजबळ साहेबांनी सुरुवातीला काय सांगितलं का तुम्हाला आरक्षण सेपरेट घ्या, आमच्या ओबीसीवर अन्याय करू नका. ओबीसीवर अन्याय जर केलाच, ओबीसीवर अन्याय केला तर आम्हाला नावेलाच असतो, तुमचा विरोध करावाच लागेल.
मंडल आयोगाला एक
पण विरोध हा मराठ्याला नाही, त्यांचा तो गैरसमज आहे का हे ओबीसी मराठ्याला विरोध करतात, ओबीसी मराठ्याला विरोध करतात, हा पूर्ण गैरसमज आहे त्यांचा. ही सुरुवात केली जरांगे पाटलांनी, भुजबळ साहेबाला एकेरी शब्दात उल्लेख केला. काय कारण होतं? भुजबळ साहेबाचं वय काय, यांचं वय काय? तुम्ही जर डायरेक्टच विरोध करू,
बरं, ते म्हणतात की आम्ही मंडल आयोगाला चॅलेंज करणार आहोत. काय सांगाल या गोष्टीवर? मंडल आयोगाला चॅलेंज करता येऊ शकतो?
मंडल आयोगाला चॅलेंज करणं एवढं सोपं आहे का? मंडल आयोग हा काल तयार झालेला आहे का? तो किती दिवसाचा तयार, त्याच्यासाठी किती जणांचा त्याग आहे, एवढं सगळं. आणि एका शब्दावर यांचा काय मंडल आयोगाला विरोध होईल का? त्याच्यामुळे हे जे आंदोलन आजचं चालू आहे, जे मोर्चा आहे ओबीसीचा, हा पूर्ण ओबीसी समाज हा जागृत झालेला आहे आज. जो मराठ्याच्या ताटाखाली होता, थोडक्यात त्यांच्याच भाषेत, तो आज ओबीसी समाज पूर्ण जागरूक झालेला आहे, पूर्ण देशात एक वाटलेला आहे. हे फक्त नगर जिल्ह्यापुरता, महाराष्ट्रापुरता हे नाही आहे, हा पूर्ण ओबीसी समाज पूर्ण देशात एक वाटलेला आहे आणि याची ताकद सगळ्यांना बघायला मिळणारच आहे. सर सगळे त्यांच्या संस्था आहेत, बोटवर मोजण्या इतक्या ओबीसीच्या संस्था आहेत, बोटवर मोजण्या इतक्या सरसकट संस्था ह्या मराठा समाजाच्या आहे.
90
आणि मराठा समाजाच्या संस्था तिथं मराठ्याच्या पोरातून फी घेऊ नका ना तुम्ही, सरसकट त्यांना फुकट शिक्षण द्या, आमचं काही म्हणणं नाही. पण ओबीसीवर अन्याय का करता, घुसखोरी का करता?
बरं, मग आता जो GR निघतोय किंवा ज्या पद्धतीने अध्यादेश दिला जातोय, अधिसूचना काढली जाते, त्या अधिसूचनेचं कायद्यामध्ये रूपांतर होईल का किंवा कशा पद्धतीने तुम्ही विरोध करणार आहात?
आम्ही होऊनच देऊ शकत नाही. ओबीसी समाज पूर्ण रस्त्यावर उतरलेला आहे आज. आणि जर त्याचं कायद्यात रूपांतर होणार असेल आणि जर झालंच तर हे फार मंत्रिमंडळ पूर्ण देशाला हे ओबीसीची ताकद पाहायला मिळणार आहे.
होऊ शकत नाही, संविधानाच्या अधीन नाही ना.
हे इतकं भयंकर होईल का पूर्ण ओबीसी समाज हा एका बाजूला झालेला आहे आज. त्यांनी मराठा ओबीसी हा वाद लावला राजकारणापुरता, पण त्यात ओबीसीचं फार मोठं नुकसान झालेलं आहे.
बर,
त्याच्यामुळे हा अध्यादेश कधीही जारी होऊ शकत नाही.
या सगळ्या वाद लावण्याच्या प्रक्रियेतून राजकीय फायदा घेतला जाऊ शकतो असं नाही वाटत तुम्हाला?
ते त्यांचा प्रश्न, त्यांचा राजकीय, आम्हाला राजकीयाचं काही घेणंच नाही.
नाही, ओबीसींच्याही नेते मंडळींकडनं किंवा मराठा समाजाच्याही नेते मंडळी.
ओबीसीच्या नेते मंडळाचा राजकीय फायदा काहीच नाही. राजकीय फायदा जर त्यांचा असता तर भुजबळ साहेबांनी राजीनामा त्यांच्या अंगावर फेकलाच नसता.
बरं, मग आता राजीनामा स्वीकारला जरी तरी मग
आज एकही नेता कुठल्याही मागास समाजाचं पुढारपण घ्यायला तयार नाही, नेतृत्व घ्यायला तयार नाही.
जर भुजबळ साहेबाचा राजीनामा त्यांनी स्वीकारला.
जोपर्यंत मराठा समाजाचे जे मेळावे होत होते तोपर्यंत एकही आमच्या मागास समाजासाठी एक समाजामध्ये भीतीचं वातावरण त्या काळामध्ये तयार झालेलं होतं. पहिला मेळावा अंबड या ठिकाणी भुजबळ साहेबांनी घेतला आणि आमच्या समाजामध्ये एक प्रकारचा आत्मभान जागृत झालं आणि म्हणून आम्ही एक होण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी भुजबळ साहेबांनी आमचा स्वाभिमान त्या ठिकाणी जागृत केलेला आहे. सर्वांना हेच आव्हान करेल, मराठ्यांना आरक्षण देण्याबाबत ओबीसी समाजाचं किंवा कोणत्याही समाजाचं कुठल्याही प्रकारचा विरोध नाही, फक्त त्यांना 50% वरती जे आरक्षण असेल ते स्वतंत्र आरक्षण द्यावं, भुजबळ साहेबांचं ते म्हणणं आहे.
स्वतंत्र द्या, ओबीसी देऊ नका. आमचं आरक्षण आम्हाला शाबूत ठेवा.
आणि संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी समाजाचं सुद्धा तेच म्हणणं आहे. आणि म्हणून फक्त याच्या अंतर्गत किंवा त्यांचा हट्ट आहे की ओबीसी मधूनच मिळालं पाहिजे, तर ते न देता त्यांनी स्वतंत्रपणे ते आरक्षण त्यांना द्यावं.